काय हो, एकटेच तरव काढता असे? कामगार बिमगार घातलंच नाही?
अरे बाबा, आता काय तुका सांगतलं, मुख्यमंत्र्यांनी काढले ना लाडकी बहीण योजना, ती बायका सगळी गेली लाडक्या बहीण योजनेत. 1500 रुपये गावते, ते माझ्याकडे कोण घेका येता 100 200 रुपयासाठी? आता अडचणीत इलो शेतकरी. त्या एकनाथ शिंदेंका सांगा काय लाडकी बहीण योजना, ह्या योजना त्या योजना, अजितदादांका सांगा काय, त्यांची पोरगी टोरगी सगळी कमावून बसली हत. त्यांचे आमदार खासदार पोरगे, आम्ही हे शेतकरी झक मारू गई आमका. लाडकी बहीण योजना रवली बाजू, आता काढले लाडकी भावाची योजना तरुणांका. अरे शेतकऱ्यांचा काय, येणारी कामगारांना आळशी केल्यानी, लोकांका आळशी बनवतात हे नवीन नवीन योजना काढून, शेतकऱ्यांचे हाल केल्यानी. अरे तुम्ही योजना जरी काढलास तरी खातलास काय शेतकऱ्यांना जर पिकवल्या नाही तर? शेतकऱ्यांसाठी काहीतरी काढा, शेतकऱ्यांसाठी लोक कसे येतील, कामगार कसे येतील, त्याचा काहीतरी बघा. अरे कसले लाडकी बहीण योजना आणि कसले लाडके भाऊ योजना? तुमची पोरा जातली आमदार खासदार आणि शेतकऱ्याची पोरं रवतली शेतीत करीत, करतली काय? हा, अरे काय करतलं हे असा झक मारू खोई मर मर मराक होया. बरं इतक्या करून निसर्गावर सगळा अवलंबून, पाऊस पडलो तरी वाईट आणि नाही पडलो तरी वाईट, ह्याचा दुःख कोणाक नाही. काय करतलं बाबा? अरे कोरोनाचा जो काळ होतो, कोरोना होतो माहिती आहे ना?
हो.
कोरोना काळात काय झालं सांग? कोरोना काळात तुमका आता खाऊ जेवूक घातल्यानी, सगळा बंद होता, सगळे फॅक्टरी बंद रवले. अरे मुंबई बंद रवली, मुंबई महामाया बंद रवली, सगळा जग बंद झालो. तेव्हा फक्त शेतकरी शेती करीत होतो आणि शेतकऱ्याचाच फक्त पीक तुमच्या दारापर्यंत येत होता आणि शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्नधान्य तुम्ही खात होता म्हणून जगलात. डॉक्टरांनी नंतर जगवले, पण सत्कार कोणाचा झालो? आमदार खासदार. आपण शेतकऱ्याचा कोणी सत्कार करूक नाही किंवा त्याका कोणी पुरस्कार देऊक नाही. फक्त काय तर तो कोविडमध्ये ते कोविड ते कोण रक्षक होते, भक्षक होते, सगळे ते मोठे झाले. आणि आता तुम्ही बघता ते हे घोटाळे ते घोटाळे दिसतात, पण शेतकऱ्यांका तुम्ही लाख लाख रुपये देऊ शकतात कोणतं आमदार खासदार दाखवा एक तरी, का पंतप्रधान का दाखवा. तसं नाही. आमदार खासदार काय करतात, शेतकऱ्यांका 5000 रुपये दिल्यानी का फक्त काय माहिती आहे ना, तो निवडून गेलो को ता करतो, तो निवडून शेतकऱ्यासाठी करणार आजपर्यंत कोणीही नेतो झालो नाही आणि होणारही नाही. ह्या तेवढाच कारण का शेतकऱ्याची युनिटी नाही, शेतकरी पुढे येऊ शकत नाही, शेतकऱ्यांका लगेच दाबू शकतात हे लोक. म्हणून तुमका सांगतोय, कोरोना काळाचा इतिहास आठवा. कोरोना काळात सगळा बंद होता, फक्त शेतकऱ्याचो शेतमाल येत होतो आणि शेतकऱ्यांनी केलेल्या शेतीवर तुम्ही जगलात, बाकी सगळा बंद होता. तेव्हा तुमचे हे योजना नव्हते, सगळे योजना बंद होते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे योजनांच्या मागे धावा नको, शेती करा. तरुणांनी अजूनही वेळ गेलेली नाही, शेतीकडे या, शेती करा, शेतीतच मोठे होतलात. कारण जर तुम्ही सगळ्यांनी आता नोकरीच करीत राहिलात, घरात बांधत राहिलात आणि शेत जमिनीवर तुम्ही फॅक्टरी उभे केलात तर खातलात काय? तुम्ही लक्षात घ्या, आयात करूचा लागतला देशात आणि आयात हे तुमच्यासाठी घातक. आज तुमका रेशनवर मोफत मिळता, या मोफत तुमच्यासाठी धोका, लक्षात घ्या. या मोफतच्या मागे लागू नका, तुम्ही तुमच्या कष्टाचा खा आणि शेती करा. शेती हे तुमका पर्याय. आपलं भारत हे शेतीप्रधान देश आहे, तो काहीतरी आता चिन्ह बदला.